आज आपण धनुराशीचे पुरुष कसे असतात हे पाहणार आहोत धनु ही राशी चक्रातील नववी राशी आहे निसर्ग कुंडलीत ही राशी नवव्या स्थानी येते या राशीचा अंमल मांड्यांवर असतो धनु राशी ही विषम पुरुष द्विस्वभाव राशी आहे ही चतुष्पाद राशी आणि अग्नितत्वाची राशी आहे ही राशी पृष्ठोदय रात्री बली आणि अल्पप्रसव राशी आहे धनुराशीचे स्वामी गुरु महाराज आहेत त्यांच्या प्रभावामुळे जातक हा धार्मिक आणि सात्विक प्रवृत्तीचा असतो अधिकार प्रिय न्यायप्रिय करुणामय आणि सदैव आपल्या मर्यादेत राहणे या लोकांना फार आवडते धनुराशीचं प्रतीक आपण पाहिलं तर अर्ध शरीराचा धनुर्धारी पुरुष आणि अर्ध शरीर अश्वाचं म्हणजे घोड्याचं असतं यातून काय की पहिली गोष्ट म्हणजे यांचा द्विस्वभाव स्पष्ट होतो कोणत्याही कार्यात पुढाकार घेणारे नेतृत्व करणारे हे असतात कोणताही निर्णय घेतात तेव्हा एकदा दोनदा तीनदा कधी कधी चारदाही विचार करतात म्हणजे यांचे निर्णय पटकन होत नाहीत काही प्रश्नांवर तर निर्णयच होऊ शकत नाही हा द्विस्वभाव राशीचा एक थोडासा नकारात्मक विषय जर बघितला पण यामध्ये सकारात्मक काय आहे की यांचे निर्णय सहसा चुकत नाहीत द्विस्वभाव राशी आपण पाहिल्या तर त्या सगळ्यांचं एक वैशिष्ट्य दिसून येतं म्हणजे यांचे निर्णय पटकन कधीच होत नाहीत राशी चक्रामध्ये मिथून कन्या धनु आणि मीन या चार राशी द्विस्वभावी आहेत या राशीचे स्वामी बुध आणि गुरुग्रह आहेत बुद्धिमत्ता आपण बुधावरून पाहतो तर ज्ञान गुरुवरून पाहतो जिथे बुद्धिमत्ता असते तिथे विचार देखील हे असतातच विचार असतात म्हणूनच द्विस्वभाव निर्माण होतो थोडा सम्रम निर्माण होऊन निर्णय घ्यायला वेळ लागतो आता तो त्यांचा स्वभावाचा एक भाग झाला मग धनुराशीचे पुरुष हे द्विस्वभावी आहेत म्हणून निर्णय घ्यायला उशीर होतो मात्र एकदा निर्णय घेतला की ते त्यावर ठाम राहून त्या दिशेने मार्गक्रमण करतात इकडे तिकडे अजिबात लक्ष न देता ते आपल्या निर्णयापर्यंत ध्येयापर्यंत पोहोचतातच धनु पुरुषांच्या बाबतीत एक महत्वाची गोष्ट म्हणजे यांना समोरील व्यक्तीकडून अपेक्षा न ठेवता उत्तम सन्मान मिळतो कारण त्यांची वागण्याची बोलण्याची मार्गदर्शन करण्याची पद्धती तशी असते त्यांचं लोक यांच्याकडे सल्ला मागतात तो सल्ला योग्य असल्यामुळे स्वाभाविकपणे मान हा मिळतोच धनुराशीचा जर आपण विचार केला यांच्या कर्मस्थानात कन्या रास येते जी बुधग्रहाची बुद्धिमान मात्र द्विस्वभावी रास आहे परिणामी आयुष्यात वाटचाल करताना या दृष्टीने ते थोडे संभ्रमात असतात भाग्याचा विचार केला असता भाग्यस्थानात रविग्रहाची सिंह रास येते त्यामुळे त्यांचं भाग्य उज्ज्वल असत कारण रवी हा देणारा दाता आहे आयुष्य यशस्वी होण्यासाठी त्यांच्या पत्रिकेत गुरु मंगळ रवी हे शुभस्थानात आणि शुभ योगात असावेत त्यामुळे यांचं आयुष्य उत्तम परिपूर्ण आणि यशस्वी पद्धतीने घडतो यांच्या जोडीदाराच्या बाबतीत सांगायचे तर कित्येक धनुपुरुषांचे जोडीदार आपण पाहतो तर थोडेसे बालिश किंवा बडबड करणारे असतात जो यांच्या स्वभावाला अजिबात मानवत नाही तरी देखील शुभग्रहाची रास असल्यामुळे ते जोडीदारांशी जुळवून घेतात यांचे वाद कधीही विकोपाला जात नाही यांची आवड ही कमी आणि मुद्देसूद बोलण्याची असते आणि जोडीदाराला भरपूर बोलणं आवडतं निसर्गत कित्येक धनुपुरुषांना भरपूर बोलणारा जोडीदार मिळतो विवाहाच्या बाबतीत सांगायचे म्हटल्यास धनुपुरुषांचा विवाह लवकर म्हणजे सव्वीस किंवा अठ्ठावीसाव्या वर्षी होतो हा योग जर कोणत्याही कारणाने टाळला तर मात्र विवाहाला जरा उशीर होतो पटकन विवाह जुळून येत नाही अनेक वेळा बत्तीसच्या पुढे गेल्यावर विवाह जुळून येतात कधी कधी तिसाव्या वर्षीही योग जुळून येऊ शकतो राशीच्या पुरुषांनी चुकूनही ऋषभ राशीच्या महिलेशी विवाह करू नये कारण धनु पुरुष हे ध्येय निश्चिती करून त्यानुसार चालणारे कामाप्रती ध्येयाप्रती निष्ठा राखणारे असतात तर ऋषभ राशीला हो आनंद या सर्व गोष्टी निसर्गत प्राप्त असतात त्यामुळे त्यांच्यात एक नैसर्गिक विरोधाभास होतो धनुराशीचा स्वामी गुरु आणि ऋषभ राशीचा स्वामी शुक्र यांच्यात देखील एक नैसर्गिक शत्रुत्व आहे त्यामुळे धनु पुरुषांनी चुकूनही ऋषभ महिलेशी विवाह करू नये जोडीदार म्हणून मेष सिंह हो, या राशींच्या महिला त्यांच्यासाठी योग्य ठरतात धनुराशीची महिला देखील जोडीदार म्हणून त्यांना मानवते थोडक्यात धनुपुरुषांचा विवाह मेष सिंह आणि धनु महिलेशी झाल्यास अतिशय उत्तम जेणेकरून त्यांना वैवाहिक सौख्य खूप चांगल्या प्रकारे प्राप्त होतं आयुष्याची घडी उत्तमरित्या बसते आपण ही धनुराशीचे आहात का किंवा तुमच्या नात्यामध्ये ओळखीमध्ये धनुराशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्कीच शेअर करा धन्यवाद